नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आमच्या Manisha Nagsen Vlogs चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. आमच्या लग्नाला आज सतरा वर्षे पूर्ण होत आहेत. तर आज पूर्ण ॲनिव्हर्सरी हा ब्लॉग आमचा असणार आहे. तर सकाळचे साडेसहा वाजलेत. आता मला ड्युटीवर जायचं आहे. ड्युटीवरून जाऊन आल्यानंतर मग हा पुढचा ब्लॉग बनवणार आहे मी. कारभारनी,
काय हो?
लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, same to you.
Thank you. तर मित्रांनो, आजचा पूर्ण ब्लॉग हा ॲनिव्हर्सरीचा असणार आहे. तर चला बघूया पुढे. माझा मुलगा अजून झोपलेला आहे. रसिक, रसिक बेटा,
एकदा डोळे उघडून पाहिजे.
चल उघड. अरे आज आमचा वाढदिवस आहे लग्नाचा. काय शुभेच्छा देता की नाही आम्हाला?
Happy anniversary.
Thank you. तर कारभारनी, डबा बांधणं झाला का?
हो, बांधला.
ठीक आहे, फटाफट बांध. मी जातो, कंपनीत टाईम झाला आमचा. तर भेटूया मित्रांनो, असंच आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मग काय आणायचं ॲनिव्हर्सरीसाठी तुझ्याकडे स्पेशल?
आण ना, काय आणायचं तर.
तू सांग ना स्पेशल काहीतरी.
स्पेशल असते ते विचारून आणलं असतात काय?
मला तेवढं समजत नाही ना.
समजते, दुकानात गेल्यावर बरोबर समजते.
दुकानात म्हणजे साडी पाहिजे काय?
काय म्हणत होता?
चल मग सोबत जाऊ आणायला आपण. पिलू, तू जाशील का रे?
नाही, मी नाही येत.
काहून रे बेटा?
केक आणा तुम्ही.
केक तर आणतोच. काय बरं बिचारे लग्नाले एवढं वर्ष झाले सतरा, पण असं वाटतं जसं काही काल परवाच लग्न झालं असं दिसते. जसं कसे गेलं वर्ष माहिती नाही पडल्या. चला मग,
चला.
किती वाजले?
मेहंदी पण काढली मी.
अरे बापरे, मी पण काढली मेहंदी. हे कोणा काढलं हे? हा, हे अशी मेहंदी काढतात काय?
तुम्हीच काढले. ते हाताचा होता ना, हाताचा होता ना, पण मग माझी लावली.
हा, हे अशी मेहंदी असते काय?
हा,
लय भारी काम आहे तो.
मी तर दोन्ही हातात काढली.
डिझाईन बघ कशी निघली, मधात पूर्ण गॅप आहे एकदम.
त्याचा हात होता ना, त्याच्यामुळे तेवढेच निघले ते.
<laughs> तर मित्रांनो, माझी तयारी झाली. मी आता चाललो कंपनीत.
कॅमेरा कॅमेरा
हम्म
कॅमेरा क्लिप चालली पुढे.
आले कोण पाहिजे जरा.
खाली बोल. काय खाली?
लेसन नाही बांधल्या तुम्ही?
हा बांधतो ना.
लेस. बाबर की सुपर नजारा आहे.
हम्म.
हे आमची आपाची
त्या
पार्टी जर उठलं होतं किती भारी वाटते.
आम्हाला झोप येते. आम्हाला झोप नाही म्हणलं.
आपण तर अकरा वाजता उठतो नाही.
बारा.
तू उठतो बारा वाजता, मी नव्हतो उठलो. दे हेल्मेट दे.
जा हेल्मेट घाल, जा सावकाश जा, सावकाश या.
तर मित्रांनो, मी मिसेसला गिफ्ट आणायला गेलो होतो. मला आता बराच वेळ झाला आहे. आपला ॲनिव्हर्सरीचा ब्लॉग हाच कंटिन्यू चालू आहे. मला वेळेअभावी काही तिथलं दुकानातला ब्लॉग बनवता नाही आला. तर मी आता घरी चाललो आहे. बघू आता माझ्या मिसेसचे रिॲक्शन कसे आहेत. तर तर कंटिन्यू व्हिडिओमध्ये राहा. आणखी एक सांगायचे राहिले, सारखे सारखे मला घरून कॉल येत होते. तर मी दुकानामध्ये गेलो केक आणायला, पण घरच्यांनी काही केक आणायला मनाई केली, त्याच्यामुळे काही केक आणला नाही. एक दोनच मिनिटात आता मी घरी पोहोचणार आहे. मला घरी यायला जवळपास साडेसात वाजलेत. तर बघूया आता घरच्यांचे रिॲक्शन कसे आहेत. तर काय गडव काय करू राहिले?
काही नाही, कम्प्युटर पाहू.
हो का?
हा.
इतके फोन करतात सारखे?
तुम्हाला किती उशीर झाला याले म्हणून लावला फोन.
काय भारी.
काय हो, आले का?
हो. केक कोण नाही सांगितलं त्या?
अहो केकचं काय करता, घरात आमरस केला, गुलाबजाम केले, गोड गोड ते बी हे बी, त्याच्यापेक्षा तुम्हाला का केक चालत नाही?
ठीक आहे, पाणी घे एक ग्लास.
हो.
एवढं फोन सारखं नुसतं.
अहो विचारत बाबू ना कुठपर्यंत आहे बाबा का हा.
मग
मग काय का आणलं मला गिफ्ट?
भाऊ पकड मोबाईल, हा गिफ्ट दाखवून दिलं काय आणलं तर. बाबूला आणलं असं, पण म्हटलं बाबूले आता तर हे केलं घेतलंच म्हटलं. लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, welcome.
काय बघ
बापा रे,
जमली का? कशी वाटली साडी मित्रांनो सांगा.
एवढी भारी.
हे पण आणलं
हो, साडी तर जबरदस्त आणली हो.
अजून
अजून काय आता हेच तर गिफ्ट लय मोठं आहे माझ्यासाठी.
हे माझ्याकडनं खास गिफ्ट आहे. कशी दिसते माझी छबू,
एक नंबर, लयच भारी आणली हो.
आहे की नाही?
चॉईस लय भारी आहे तुमच्या कपड्याची.
आवडली ना?
एकच नंबर. साडी काय पाहावं लागते आता. कशी ती साडी?
तू सांग मला कशी दिसते तर.
मला तर आवडली बा. लय भारी गिफ्ट आणलं हो मला तुम्ही. पण एवढ्याची काही गरज पण नव्हती ना खर्च करायची.
काही मागत तर नाहीस तू तसं.
मागायचं काही नसते, पण लय झालं आता.
तर मित्रांनो गिफ्ट कसं वाटलं नक्की सांगा.
नक्कीच सांगा कमेंटमध्ये.
हो तर करा मग वाळणं वगैरे, जेवण करू आपण.
हो चला चला.
हम्म?
हो,
तर मित्रांनो आता आमच्याकडं जेवणासाठी स्पेशल बनवलं आमरस, गुलाबजामुन, जुलाबजामुन. तर या मग जेवण करायला. चला करा वाळणं वगैरे करा. मध मध ओव्हरऑल म्हटलं शुभेच्छा तुमच्या कोणत्या तरी शुभेच्छा द्यायला.
हे करू काय?
एक मिनिट.
शेव टाकू तुले? हा, एखाद्या शेव खातो ते राहू दे.
तर मित्रांनो, तुम्ही आज बघितलंच आजचा कसा ब्लॉग बनला आपला. तर आणि आज लग्नाचा वाढदिवस असल्यामुळे काय काय बनवलं ते पण बघितलं तुम्ही. गुलाबजामुन, आंब्याचा रस आणि ही माझ्या आवडीची भाजी आहे शेवग्याच्या शेंगा.
ते तारा
तर या मग जेवण करायला.
या मंडळी जेवण करायला.
एक माझा बारका मुलगा गावाकडेच असतो, त्याला काही इथं पुण्यात गमत नाही, त्याच्यामुळे तो गावाकडेच आहे आजीजवळ. मोठा मुलगा आता सुट्ट्या लागल्यामुळे इकडे आलेला आहे. तर मग या जेवण करायला. नंबर वन.
जमली का सुनील दादा?
हम्म
एक नंबर.
काय जेवण आहे?
राजेश बा, तुम्ही साड्या लयच भारी आणल्या हो. Thank you बरं का.
तूच भारी असणार तर साड्या भारी नाही मी काय राहतील. बस. अहो त्या खुशीसाठी आणल्या मी तुला टेबलेट थोडी आणल्या. बघा बायकोला किती हर्ष झाला एकदम. तर भेटूया मित्रांनो नवीन ब्लॉग मध्ये. असेच आमच्या सोबत राहा. जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.